शिवजयंती सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते आणि त्याचबरोबर सध्या जे आपण पाहत असाल तर महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. तसंच कर्जत खालापूर अ, मतदारसंघामध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अ, आमदारकीचे उमेदवार म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते नितीन सावंत नितीन सावंत यांच्यामार्फत अ, कर्जत खालापूर मतदार अ, संघामध्ये खालापूर तालुक्यामध्ये बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहत असाल माझ्या मागे तर भव्य दिव्य असं बैलगाड्यांच्या शर्यतीचं मैदान जे आहे ते तयार करण्यात आलेलं आहे आणि येत्या अठरा अठरा तारखेला ह्या बैलगाड्यांच्या शर्यती होणार आहेत आणि या शर्यतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधनं जे आहेत ते गाडा चालक जे आहेत ते सहभागी होणार आहेत. आत्तापर्यंत जवळपास दोनशेहून अधिक अ, बैलगाड्यांची नोंद इथं झालेली आहे आणि त्यापेक्षा ही संख्या अडीचशेपर्यंत जाण्याची शक्यताही आहे. आणि या संदर्भात आम्ही आयोजकांना आता प्रश्न विचारलेले आहेत, तर पाहूया शर्यतींच्या संदर्भात आयोजक आपल्याला काय सांगतायत.
आजच्या ह्या अ, पत्रकार परिषदेचं औचित्य तुम्हाला सगळ्यांना मेसेजमध्ये दिलेलंच आहे, तरी पण अ, ह्या खालापूर तालुक्यामध्ये अ, बऱ्याच वर्षानंतर या मैदानावर बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. आमचे सरपंच ग्रुपचे अम, अध्यक्षच म्हणायला लागतील दिनेश घाडगे यांच्या माध्यमातून हे आयोजन आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी अ, बऱ्याच ठिकाणी त्यांना शर्यतीचा हा सगळा म- अनुभव आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी अ, हा कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. त्याचं नियोजन करत असताना त्याला सौजन्य नितीनदादा सावंत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, आमच्या पक्षाचे अ, उपजिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या सौजन्यानं आणि आयोजन अ, दिनेश गदा घाडगे यांच्या माध्यमातून होतं आहे. आज आपली संस्कृती, आपला वारसा अ, जपत असताना न, बैलगाडा शर्यती पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये अ, बैल गाय हे पा पाळणा म्हणजे पाळणारी जी व म, हे व- हे प पशु आहेत हे आत्तापर्यंत माणूस विसरला होता, पण पुन्हा एकदा या शर्यतीच्या माध्यमातून स सर्व आज महाराष्ट्रातील जनतेचं प्रेम पुन्हा एकदा गाय असेल, बैल असेल यांच्यावर व्हायला लागलं. त्याचं कारण असं आहे की या शर्यतीच्या माध्यमातून त्याला पुन्हा किंमत आली, या शर्यतीच्या माध्यमातून ते पुन्हा अ, लोकांसमोर यायला लागलं. आणि हे करत असताना आजची संस्कृती जपत असताना या याचं जे नियोजन केलं आहे ते छत्रपती शिवरायांची जयंती आहे एकोणीस अ, अ, फेब्रुवारी, त्याचं औचित्य साधून अठरा तारखेला रविवारी सकाळी नऊ वाजल्यापासून या शर्यतीचं आयोजन इथे केलं जाणार आहे. या शर्यतीच्या आयोजनासाठी आमच्या इथे प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या म, पक्षाचे सन्माननीय नेते, युवा अ, हृदय सम्राट, आमचे युवा सेनेचे नेते आदित्यसाहेब ठाकरे, अ, तसेच आमचे ब- विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, नंतर आमचे मा- वा वाघेरे पाटील असतील मावळ लोकसभा अ, स- संघटक आणि आमचे नितीनदादा सामंत सावंत हे अ, त्या- या सगळ्यांचे प्रमुख आकर्षण ठरणार आहे त्या कार्यक्रमाचे म्हणजे प्रमुख ना- अ, पाहुणे म्हणून. आणि याचे नियोजन करत असताना संपूर्ण खालापूर तालुक्यातील अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शिवसेनेचे सगळे पदाधिकारी या कार्यक्रमाला अ, उपस्थित राहून या कार्यक्रमाचं नियोजन करणाऱ्यांच्या बरोबरीने राहून त्यांना चांगल्या प्रकारची इथे अ, म- मदत करतील. आणि इथे हे करत असताना ह्या सगळ्या गोष्टीची जी आज आपण पाहतो की अ, बैलगाडा शर्यतीचं म- नियोजन करायचं म्हटल्यानंतर त्याला किती प्रकारच्या परवानग्या अपेक्षित असतात आणि या सगळ्या परवानग्या घेत असताना ह्या आ- जे महिनाभरापासून यांचं नियोजन चालू आहे. त्यांनी जवळजवळ सगळ्या म्हणजे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे त्याचे खालापूर तालुक्याचे इथे आता सेक्रेटरी की खजिनदार कोणतरी आलेले आहेत, अध्यक्ष आलेले आहेत, हां संदेश समीर पाटील, आणि त्यांच्या त्या त्यांच्या माध्यमातून त्यांनी या सगळ्याच्या सरकारच्या ज्या नियमांच्या अटी आहेत, म्हणजे मैदान शासनाच्या रीतसर परवानगी आहेत, जसं प्रांताची असेल, पशुवैद्यकीय अधिकाऱ्याची असेल, तहसीलदारांची असेल, स्थानिक पोलीस स्टेशनची असेल, या सगळ्या परवानग्या घेऊन या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
अध्यक्ष अध्यक्ष आहे समीर पाटील.
अ, तरी आपलं सगळ्यांचं सहकार्य अ, असावं यासाठी आपल्या सगळ्यांना हे सगळं माहिती व्हावं यासाठी आज इथं तुम्हाला अ, म- या पत्रकार परिषदेसाठी अ, बोलवण्यात आलेलं आहे. अ, तरी तुम्ही आता याचं अ, दखल घेऊन आमच्या या कार्यक्रमाची जास्तीत जास्त अ, कशी स लोकांपर्यंत पोहोचेल याची दखल घ्यावी एवढी मी तुम्हाला विनंती करतो.